काकू लय पोट दुखून राहिलं काकू. काऊन तर काय मग हात पाय टावले सर्वे. अम्मा हो का मापिल्या, बरं बरं बरं, रडू नको रडू नको. आई कुठे गेली बाई? हा आई म्हणे बाहेरून येतो म्हणे बाबाले पाहून म्हणे, आणि आलीच नाही. लय वायकोट झाला ना बाप्पा. कधी येते आई आणि कोणत्या कामासाठी गेली आई सांगितलं काय ना तुले? काकू आई जवळ पैसे नाही आहे. आई बाबाले पैसे मागायला गेली, बाबाजवळ असलं तर पाहतो म्हणे, नाही तर शांताबाईच्या घरी जातो म्हणे. अशी म्हणे आई तर पैसे पाहायला गेली काकू. आमच्या जवळ दवाखान्यात झाले पैसे नाही राहत काकू. अगे माय बाई काय माहिती माय हो, त्या मायमध्ये काहीच ढंग नाही बापा. आम्ही आलो होतो ना, आम्ही आल्यावर आम्हाला एक शब्द म्हटला असतं तर आम्ही नेलं नसतं काय माहिती तुले. भल्ली साहेब बापा रश्मी येऊ दे, भांडतोच तिच्यासोबत. हो ना, तुझा भाव करते तुझा भाव कराले, आम्हाला मागणं काय शांताबाईला मागणं काय? आ आ नाही काकू आताच मागितलं तर म्हणते आईने तुम्हाला किराणा पैसे, तर आईला तुम्हाला मागायला लाज वाटली काकू. हाव काय मला मागा, ठीक आहे मग आता शांताबाईला मागितलं. उद्या चालून जर डबल ती तब्येत खराब झाली मग ती गेली मागितली नाही तर डबल मागत नाही का ते? आ मग का मरू देन का तुले? काय माहिती माय हाय ओ बापा, मागू मागतले देतो ना आम्ही. काय बापा बा बापा कसं समजावाव त्या रश्मीले ना काय रे बापा, पोरीला टाकून गेली बापा. अरे देवा रामा काकू भल्ली शिल्लक मारते काकू, राहते राहते दुखते दुखते पण अशा शिल्का मारते पोटात का काय सांगू तुम्हाला. हो ना बापा. बरं बरं चल बरं आपण चाललो होतो दवाखान्यात. ती माझ्या शांताबाईच्या घरी गेली ना, शांताबाईच्या घरून मग ती येतेच घरी न मग तिले माहीतच पडते दवाखान्यात नेला म्हणून. चल बरं इले लय त्रास होऊन राहिला गंगा, आपण दवाखान्यात घेऊन जाऊ. उचल तू इले, दोघी मिळून आपण दवाखान्यात घेऊन जाऊ. हा मी पैसे आणतो. बरं बरं ठीक आहे ना पार्वती, तर आणू मी पैसे, नाही तर म्हणशील बापा एक काम करतो हजार रुपये मी आणतो, हजार रुपये तू आण, दोन हजार रुपयात झालं तर ठीक, मग अजून पैसे घेता येते. हा अं, पाहू ना मी तीन चार हजार रुपये सोबत घेऊनच घेतो. मलाच वाटते हिच्या पोटात काही ना काही बिमारी हाय तर असं जवळ नाही काय, मग फालतू येरझार घातल्यापेक्षा रश्मी जवळ देऊन देईन मग पैसे. चल बरं ते बरोबर आहे, तसं कर मग. काकू येऊ जरा आईले मग जाऊ ना. नाही हो माय बाई एवढं दुःख सहन करू राहिली हेच लाई म्हण, चल लवकर, जास्त व्हायल्यापेक्षा कमी आहे, याच्यात नेलं तर बरं राहते. हो बाई चाल बरं चाल. आहो बाई तू या पोट काऊन दुखून राहिलं? पायवर गिवर झाला काय? माहिती आईनं पायवर गिवर काढून पाहिला होता काय? अहो काकू माईनं पायवर काढला, पीठ काढली, सर्वच काढलं. मायकून बोललं लिहून राहिलं काकू, माय आई मायनं सर्वच काढून पाहिलं पण बोट बसूनच नाही राहिलं काऊन तर. राहू दे व गंगा, राहू दे बापा, बोलणं लिहून राहिलं म्हणजे तिच्या ऐकून. नको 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 बोलू बापा बाई, चल चल मा चल नाही तुला चल. रश्मे अव येशील हो बापा आता ये ना, अन्न लवकर पोरीले का येऊ मी अंदर? हा आपण म्हणतो बाई आई येऊन येते बाहेर तर बाहेरच थांबली बाई मी, आणि तू भल्ला उशीर लावून राहिली बापा, घे ना लवकर लवकर. रश्मी का मंदाना ये ना व बाहेर बापा ये ना, काय माय रश्मी एवढा वेळ लागत असते का बापा, ये ना रश्मी. <laughs> शांताबाई, माय पोरगी घरात नाही आहे, कुठे गेली बा? अहो, पडू कुठे राहिलो, तिथं कुठे गेली? घरात नाही आहे व शांत्या माय पोरगी.
अगे माय बाई, घरात नाही तर कुठे गेली बापा? मग घरातच असेल ना? अन तू म्हणे ना गंगानं पार्वती भेटीला आलता म्हणे तिच्यावाल्या म्हणे, मग त्या आल्या असेल भेटीला तर त्याच्यासोबत गेली असेल कुठं? आ एकदम लायला सुजायला कशी रडाली भेटतो बापा तू रश्मी. अमाय हो बाई, पण मम्मा त्याने करत नाही आला का माझ्या पोरीले? मला बेवाच लागते बाबा. आ माझ्या पोरीचं पोट दुखून राहिलं होतं ना, किती पोट दुखून राहिलं होतं, बिचारी तडपून राहिली होती. लेकराचं पोट दुखते तर तिच्याजवळ बसायला टाईम नाही राहतो बाबा, इकडे तिकडे कुत्र्यासारखं वटवट हिंडा लागते भिकाऱ्यासारखं. हे तर माय लेकाले लेक बापा, अव या रडल्या पै पुऱ्या त्या जिंदगीलाच रड लागलाय बापा. नुसतं कोणत्याही गोष्टीवर चांगली खिमेटोकपणे उभी नाही राहत ते, चांगली गंभीरपणे, चांगली अशी म्हणजे जिद्दीने उभी नाही राहत. हो का समोरच आपल्याला व्हायला पाहिजे अशी नाही, समोरच्याले ते स्वतःला बोलायला चान्स देते. काय माय रश्मी तुले मी कित्येक वेळा सांगतो आ, का असं खाली पडल्यावर म्हणजे असं खाली पडल्यासारखं नाही राहायचं, असं उच्च रुबाबात राहायचं. किती वेळा सांगत जाऊ माय तुले मी, ती पोरगी जाऊन जाऊन कुठे गेली असेल, एक तर गंगाच्या घरी नाही तर पार्वतीच्या घरी, जास्त कुठंच नाही गेली. आणि तू एवढा आरोळ ठोकतो, एवढा आरोळ ठोकतो, तेवढी ती पोरगी नसेल बोंबलली, तिचं पोट दुखलं असेल तर. अरे शांताबाई बिचारी जिंदगीलाच लागलाय म्हणतं काय हो बाबा, जिंदगीला नको लागला म्हणू, नको म्हणू अशी. अहो जिंदगी भर नाही पाहिजे, उद्या मरायची आज नाही म्हणा देवाले, पण असं लडकं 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 नाही पाहिजे बाबा. लय झालं व, लय सहन केलं, अजून कोणी एवढं सहन नाही करू शकत बापा. नवरा पाशी कमावते, दारू पिते, आपले शौक करते, पाणी करते, सर्व गोष्टी बरोबर करते बापा. आपल्याला जागा कानातलं घ्यायले मागं पुढे पाहा लागते, हातात बांगड्या नाही राहतो, कुठे जातो तुम्ही? काय सांगू माझ्या अंदाबाई तुले व, गरीबाई म्हणतात, भिकारी म्हटलंच चालते मले. पाय रश्मी, मी तुला किती वेळा सांगत जाऊ, एक कानाखाली दिन आता जास्तीची अग्गावची शहाणपणा करशील तर. मी किती एवढा वेळा सांगतो का तुला कायची कमी पडली तर माझ्या जवळच जाय, गंगा जवळ जात जाय, पार्वती जवळ जात जाय. आम्ही तुला कधी ठुकरावतो कधी नाही म्हणतो काय? आ फालतूच्या फालतू काहीच्या काही लावून राहिली. आम्ही जेव्हापर्यंत त्या मागा तेव्हापर्यंत तुला कायचीच कमी नाही उद्यात. राहिली गोष्ट त्या घरात आणून टाकायची, चालायला ते आणून टाकू, कमी नको समजू इथं, कमी समजाले नुसतं लडकं तोंड लडकं तोंड लडकं तोंड चालली लडकं तोंड घेऊन. तुझी माय असती ती त्या मायजवळ अशीच लढली असती का तू? त्या माईले तुला खिमेटोकपणे सांगितलं असतं का आई मा पोरीला दवाखान्यात तब्येत खराब झाली, तशीच मला सांगत जाय, हाय माझ्याजवळ पैसा, दिलदार आहे मी, दिलदार असाले. आणि दिलदार म्हणजे काऊन नाही राहू दिलदार, तू माई पोरी सारखीच आहे. हो मागतलं तर अशी म्हणजे अशी ही हक्क पडते जसं तुझ्या मायावर अशी मागत जाय. शांताबाई ओ ओ बाबा, तुम्ही तुम्ही आहे म्हणूनच मी आहे, तुम्ही आहे म्हणूनच मी आहे. तेच तर लय माझ्यासाठी पुण्याचं काम आहे, तेच तर माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे बाबा.
चुप, बिलकुल चुप. आणि तुला सांगून राहिली मी, तू याच्या बाद मध्ये जर चांगली जिद्दीनं काम करशील, जिद्दीनं उभी राहशील, जिद्दीनं कोणत्या गोष्टीला भेशील नाही, सर्व गोष्टीला समोर जाशील जिद्दीनं, तर तू लाईफ मध्ये सक्सेस होशील बाई. आ तेव्हाच तुले लाईफ म्हणजे अशी काय म्हणून काय म्हणते त्याले, शून्यातून गोल निर्माण होईल. आणि जर तू अशी नुसतं लडकं तोंड घेऊन राहशील ना, तो शून्य शून्यच राहील, तो वाढणार नाही. म्हणून सांगून राहिली, आताच वेळ आहे. आ काही बिघडलं नाही अजून. सर्वेवर दिवस आले, सर्वेवरचे दिवस गेले, हातमजुरीनच गेले. तर त्यावर नाही पळत का मी. उद्या चालून ती पोरगी मोठी होईल, शिकव तिले चांगली, एखाद्या नोकरीवर लागन. शिकव ना तू तिले, अशी कशी नाही शिकत ते, शिकव चांगली. ओ तू काही चुप बसत नाही, चाल लढत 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 चाल चाल. गंगाच्या घरी चालतं का पार्वतीच्या घरी चालतं सांग, कुठं चालतं? कुठेही चाल माय, पण माय पोरगी दिसू दे मला पहिले, बिचारी तडपून राहिली असन. आणि पहिले दवाखान्यात घेऊन जाऊ बाई तिला. चाल, हो हो चाल चाल चाल. हा भाऊ, मी सांगून राहिली तुम्हाला, रश्मीला आता एकच म्हणायचं, गेली तर गेली, तू येऊ नको परत, मला पण आता काही फरक नाही पडत. I know की तू इन्स्टाला फेमस, बॉयफ्रेंड गोरा just like a shames, best friend best friend बोलायची त्याला, तुला काय वाटायचं मला नाही कळत. I know की तू इन्स्टाला फेमस, बॉयफ्रेंड गोरा तुझा just like a shames, best friend best friend बोलायची त्याला, नवरा करून बसली त्याला.
वो तेरा गम अगर न होता तो शराब मैं न पीता, तेरा गम अगर न होता तो शराब मैं न पीता.
अमाय <laughs> याला काय गम आहे बाबा बेवड्याले, <laughs> रोजची माय डॉक्टर्स डॉक्टर डॉक्टर्स डॉक्टर, काय गम आहे बाबा याले? आ काऊन काऊन रश्मी दुसरा नवरा करतो म्हणते काय? <laughs> ओ मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया, सब कुछ तुम पे यार अपना वार दिया, बन गई जोगन मैंने प्रीत का जोग लिया, ना सोचा ना समझा दिल का रोग लिया, परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना कहीं भूल न जाना, परदेसी परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के दिल तोड़ के. पूछो जरा पूछो इन्हें क्या हुआ है, कैसी बेकरारी है ये कैसा नशा है, तुमसे दिल लगाने की सजा है.
मोहब्बत ही इबादत है, इबादत ही मोहब्बत है, मुझे तेरी जरूरत है, तुझे मेरी जरूरत है. पीले पीले ले ओ मर राजा, पीले पीले ओ मर जानी, बाकी दुनिया है बेमानी, बस तू ही पी ले ओ मेरे दिलबर जानी.
काही असो बाई, मस्त टाइमपास होऊन राहिला रश्मीच्या नवऱ्यासोबत. खरंच ना, कितीतरी दिवसानंतर मी इतकी खुश असेल, इतकी हसली असेल कितीतरी दिवसानंतर मी. खरंच बाई, रश्मीचा नवरा म्हणजे फुल बेवडा तर बेवडा तर आहेच आहे, पण कॉमेडियनही आहे चांगला. मस्त कॉमेडी करते, लोक हसू दे बापा. कमसे कम माणसाला दारू पिऊन असं तरी काम करावं. खरंच ना मा, एवढा चांगला नवरा बापा, रश्मीला आवडत नाही म्हणते. सांग बरं बापा, तू करून घे नवरा मग त्याले. हा <laughs> मस्त आहे तो. हम्म, काय माय तू आपलीच लावतो बापा, हाय ना मला नवरा. <laughs> काय म्हणते भाऊ? भाऊ रक्षाबंधन, रक्षाबंधन भाऊ, भाऊबीज भाऊ. हा, मी काय म्हणतो दादा, दादा आपण काय करू, रश्मी वहिनीला आपण मारून टाकू आणि आपण नाही का दुसरी वहिनी घेऊन येऊ. हा, रश्मी वहिनीत काही ढंग नाही आहे, रश्मी वहिनी नाही काय करणार आहे, आणि रश्मी वहिनी नाही काय काही सुधी नाही पाहिले, अशीच आहे ते डोंबळी डांबळी. आणि रश्मी वहिनीच्या जागी आपण चांगली वहिनी आणू, सुंदर वहिनी आणू.
हो, आपल्याला दहा बायका भेटते म्हटलं. हा, आपण एवढं एवढं मशहूर आहे, आपण एवढं फेमस आहे, दहा बायका भेटते आपल्याला, कमी नाही भेटत दहा. रश्मी सारखं पडल्या राहायचं रस्त्यावर, रश्मीत तर काही ढंग नाही आहे. दहा बायका भेटते म्हटलं बाई आपल्याला, दहा. हा भेटते दहा बायका. अ, मग
सुंदर बायका भेटायसाठी स्वतः सुंदर पाहिजे. <laughs> का नशीब समज ना रश्मी सारखी पोरगी भेटली. तसं नाही नाव ते रश्मी बस्तर आहे म्हणून हा बस्तर तिला भेटला. I mean एवढं चांगलं पोरग तिला भेटलं. माय काय माय रश्मी भेवाळून देतो बाबा, कमसे कम माणसानं दुसऱ्या भेवाळलं नाही पाहिजे असा तर आवाज द्या. माय काय वय माय आमची बाई, अंगात पाणी पाणी सुन गेलं ना एकदम. अहो काय आणि काय करू राहिले तुम्ही इथं? एक बेवळ तिथं बसला आणि तुम्ही तिघी त्याच्या भोवती काय करून राहिले सांगा मला. हा तुमचा हा माया तुम्हाला प्रश्न आहे. हॅलो शांताबाई, आपण की राजनीती नाही खेळून राहिलो का? तू आम्हाला प्रश्न आहे ना माया तुला प्रश्न आहे, किंवा मग तू आमची जज नाही होय का तुम्हाला विचारशील का काय झालं आणि आम्ही तुला सांगणार आहे. आम्ही की ते चमचे होय नाही बाई, आम्ही आमचं लाईफ आहे, आम्ही आमच्या लाईफ कशी एन्जॉय करू, दुसऱ्याच्या लाईफमध्ये इंटरफेअर करायची तुला काहीच जरूरत नाही, समजलं का? स्वतःची लाईफ बघ, दुसऱ्याचे घर आता तू भरतं का त्याचे घर खाता I don't know, but जे तुझं काम आहे ते तू करत बस. You are also right Kalavati. काय करून राहिला बेवडा इथं तमाशा करून राहिलो आम्ही, मनोरंजन करून राहिलो. काय आहे बेवडा, जर आपलं जर मनोरंजन होत असेल, कुठे जर आपले दात निघत असेल तिथं जायचं, उभं राहायचं, त्याच्या मनोरंजन मध्ये आपलं मनोरंजन करायचं. बरोबर आहे हो, बरोबर आहे. तुम्हाला नवरा नाही आहे, तेच तर मेन गोष्ट आहे. तुम्हाला नवरा पाहिजे होता ना, नवरा पाहिजे होता तुम्हाला, तेव्हा तुम्हाला कळलं असतं काय असते नवरा. आ दुसऱ्याच्या नवऱ्याला किलोंड्या उडवता, मजाक उडवता, दारू पेते म्हणून त्याच्या म्हणजे फायदा घेऊन घेतात. तुम्हाला शोभते का अशा गोष्टी शोभाले? आ थांब ना कलावती, त्या मायले विचारून नाही तुला नवरा करून दिला, आणि नाही कमले त्या नवरा जैलातून वापस आणला, नाही कल नाही काजले त्या नवऱ्याला मी तुफान बनवलं तर नावाची शांता नाही, आणि त्या नवरा जर तुफान नाही झाला तर तुला एक नवीन नवरा करून देतो मी. आणि कोण रोखते म्हणे तुम्हाला नवरा करून देण्यापासून, तर मी पाहून घेईन. मग लय झालं तुमचं आता, इथून पुढचा व्हिडिओ फक्त ना फक्त तुमचे नवरे करून देण्यातच राहील.
हो हो आम्ही पाहतो ना तू का आमच्या नवऱ्याला कशी बदलवतो, आम्हाला कसा नवरा करून देतो आम्ही पाहतो. आणि तू जर एवढीच आम्हाला नवरा करून द्यायचं द्यासाठी तयार असशील ना, आणि एवढा जर त्यापाशी पैसा उतू येत असेल ना, तो पैसा आम्हाला देऊन दे, आम्ही तिघी मिळून तुला एक चांगला नवरा करून देऊ. हा लय नवरा नवरा करून राहिला, तुले करत असेल तर कर तू नवरा, आम्हाला नको सांगू इच्छा. मोठी नवरा नवरा सांगून राहिली, स्वतः कर ना दहा नवरे कधी एका करत जागी. हो ना, तर तोंड सांभाळत जाय बोलायच्या वेळेस. चालल्या थुत्तर मारीच्या जिथे तिथे जिथे तिथे नाही अगोदर जास्तच बोलून राहिला. याचं तोंड दाबा लागल, याचं तोंड नाही दाबून राहिला आता. थांबा म्हणा, थांबा म्हणा, याचं तोंडच दाबतो मी, अशी दाबतो याचं तोंड का बोलायला जागाच नाही ठेवत. थांबा म्हणा, फक्त दोन मिनिट थांबा म्हणा, दोन मिनिट नाही काहीतरी वेळ थांबा म्हणा. अं, जाऊ दे चाल रश्मी, त्या नवऱ्यात ढंग नाही आहे, याच्यासोबत बोलून आणि भांडून काही फायदा होणार नाही आहे. आपण आपलं काम करू, चल.
निकल पहिली फुर्सत में.